नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आज दह्यातला साबुदाणा करते. त्यासाठी मी रात्री साबुदाणे भिजत टाकले होते, पाण्यामध्येच टाकलेले, नॉर्मल पाण्यामध्ये भिजत. आणि नेहमीपेक्षा आपण खिचडीला पाणी ठेवतो ना, त्यापेक्षा थोडं जास्त पाणी ठेवलेलं, म्हणजे मग साबुदाणा भाजायची गरज नाही लागत किंवा मग असं कुकरमध्ये शिटी करून घ्यायची पण गरज नाही लागत. तर आता इथे मी एका व्यक्तीपुरतंच बनवणार इथे. तर पहिल्यांदा मी इथे आता साबुदाणा या बाउलमध्ये काढून घेते. आता ह्याच्यामध्ये दही टाकून घेते. जास्त पण पातळ नाही करणार आणि जास्त पण घट्ट नाही ठेवणार. आता मी 4 चमचे दही टाकलं आहे, ते पहिल्यांदा व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे मिक्स झालं की थोडंसं उपवासाचं मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं आहे बघा. आणि चवीप्रमाणे साखर टाकायची. मी ही छोटा 1.5 चमचा टाकली आहे आणि परत जरा आता मिक्स करून घ्यायचं. एकदम सोपी रेसिपी आहे आणि आता आषाढी एकादशी वगैरे आणि आता सगळे आता उपवास चालूच होतील ना, तर त्यासाठी ही एकदम हलकं फुलकं एकदम आहे. म्हणजे जास्त ह्याच्यामध्ये ना तेलाचा वापर आहे ना तुपाचा वापर आहे. फक्त फोडणी देताना आपल्याला एक छोटा चमचा तूप लागणार, ते मी नंतर दाखवते तुम्हाला. आता मी थोड्या वेळासाठी म्हणजे 10 मिनिटासाठी हे साबुदाणा झाकून ठेवणार. आता आपण 10 मिनिटांनी बघूया. आता मी 1 चमचा तूप टाकते याच्यामध्ये, जास्त नाही टाकायचा, हे एवढंच, कारण आपल्याला जास्त तेलकट तुपकट नाही करायचं आहे. हे बघा मंडळी, मिरच्या आता व्यवस्थित अगदी थोडा मी आता गॅस फास्ट पण केला आहे. थोड्या झाल्या पाहिजे, म्हणजे असं कडक झाल्या पाहिजे, मग असं दाताखाली आल्या ना की एकदम छान वाटतात त्या खायला.
आणि बाहेर पाऊस पडतोय, त्यामुळे पावसाचा पण आवाज येतोय, सगळ्याच आवाज मिक्स झाला आहे सगळ्या व्हिडिओमध्ये, तरी प्लीज जरा समजून घ्या. आता आपली फोडणी पण झालेली आहे. आता काय करायचं, फोडणी गार होऊन द्यायची, म्हणून त्या अगोदर मी आता शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. शेंगदाण्याचा कूट आपल्यावर आहे, आपल्याला किती पाहिजे तो. या चमच्याने मी 4 चमचे टाकलेले आहे. आता आपण याला मिक्स करून घेऊया पहिल्यांदा. मी तुम्हाला बोलली होती ना, जास्त घट्ट पण नाही ठेवायचं आणि एकदम पातळ पण नाही करायचं, असं सरसरीत करायचं, तेव्हा ते खायला खूप छान लागतं. आणि भाजून घ्यायची खरंच काही गरज नाही आहे. मला अजून थोडासा शेंगदाण्याचा कूट हवा आहे. भाजून कुकरला वगैरे साबुदाणा वाफवायची काहीच गरज नाही. अजून एक चमचा टाकला आहे मी शेंगदाण्याचा कूट. एकदा ना या प्रकारे करून बघा, कारण आता तर काय सगळे उपवासच आपले चालू होत आहेत. आणि आता मीठ पण चाखून बघायची गरज नाही, कारण व्यवस्थित. आणि दही जरा गोड पाहिजे, आंबट नको, म्हणजे फ्रेश फ्रेश दहीच घ्या. आता मी परत 2 मिनटं याला ठेवून देते, कारण फोडणी गार व्हायला हवी आहे. आता आपण ह्याच्यामध्ये फोडणी घालून घेऊया. फोडणी गरम का नाही घालायची, कारण नाहीतर मग ना दही आंबट होणार. आणि मी जेवढं दाखवलं ना तेवढंच तूप घाला. आणि अशी करपली पाहिजे मिरची जरा, म्हणजे लालसर झाली पाहिजे, म्हणजे कुरकुरीत लागते खाताना. आणि आता हिला मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्हाला तुपाची फोडणी नको असेल तर तुम्ही बिना तुपाचे पण असंच खाऊ शकता, जसं मी पहिलं केलं ना त्या प्रकारे. पण एकदा असं करून बघा, एक छोटा चमचा तुपाची फोडणी याच्यामध्ये टाकून बघा. आम्ही जिरं नाही खात उपवासाला, त्यामुळे आम्ही जिराची फोडणी नाही दिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला मंडळी आवडला दह्यातल्या साबुदाण्याचा तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जरा करून घ्या, कारण मला पण थोडं जरा पुढे जाऊन द्या, कारण आता 1 वर्ष झालं अजून सबस्क्राईब माझ्या 1000 पूर्ण नाही झाले, तरी प्लीज जरा सबस्क्राईब करून घ्या. Thank you.